मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, 13 जानेवारीला आलेली आहे भोगी. भोगीच्या दिवशी आपण काय उपाय करायचा आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे. तसं बघायला गेलं तर मकर Sankranti चा सण जो आहे तर तो 3 दिवस चालत असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस म्हणजे makar Sankranti आणि तिसरा दिवस म्हणजे kinkrant. तर या 3 दिवसामध्ये आपण घरामध्ये जी कुठली सेवा करतो, उपाय करतो, तर या दिवशी केलेले उपाय जे आहे तर ते 100% प्रभावशाली मानले जातात. आपल्याला नक्कीच बदल जे आहे आपल्या जीवनामध्ये तर या उपायामुळे होत असतात. मान्य आहे, आपल्याला कष्ट करणं गरजेचंच आहे, परंतु आपल्या कष्टाची मेहनतीची साथ मिळावी म्हणून आपण जी काय अशा प्रभावशाली तिथीवरती उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आपली मुलं आता बरीचशी मुलं शिक्षण घेतात, खूप अभ्यास करतात, परंतु त्यांना काही वेळा नोकरीमध्ये यश मिळत नाही, प्रगती होत नाही. त्यासाठी आपल्याला भोगीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. ज्यांनी कुणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा. हा व्हिडिओ कसा बघायचा आहे, खाली तुम्हाला जो त्रिकोण दिसतोय त्या त्रिकोणवरती क्लिक करा, म्हणजे योग्य त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळणार आहे. सर्वांना श्री स्वामी.